मित्रांनो, इकडे बघा, सृष्टीने चालू केले खाण्याला. शेतावरची कामं. हे थोड्याशा ताज्या होतात. आमची शाळा, स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, टोळवाडी. पुढे आहे सुस्वागतम. आता काही कारणाने सगळे मुंबईकडे गेलेत, मुलं फॅमिलीसोबत मुंबईला गेलेत. त्याच्यामुळे आता गावाकडे कोण जास्त राहिलं नाही, त्यामुळे आता शाळा. मित्रांनो, शुभ सकाळ. अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा रायगडकर अंकुश या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गावी आलो आहे,
तू ये.
थोडंसं काम चालू आहे. हां, येतोच. राशन कार्डचं काम चालू करायचं होतं, जे अंगुठा द्यायचा होता त्यासाठी. चला मित्रांनो, गावी आलो आहे, गावची सकाळ आहे. हे बघा, घराच्या समोरून दिसणारा व्ह्यू बघा. हा व्ह्यू असा आहे. कोकणामध्ये आता कुठेही गेलात ना तुम्ही, तर हा असा व्ह्यू दिसणार तुम्हाला. शेत म्हणजे एवढा पाऊस पडतोय, एवढा पाणी तुंबलं आहे म्हणजे. आणि हा इकडे आमच्या घराच्या बाजूला असणारा आमचा गणपतीचं मंदिर. आणि हे बघा, घराच्या समोरून दिसणारा हा व्ह्यू असा आहे. हे बघा, व्ह्यू तुम्हाला असं पैसे देऊन, पैसे मोजून, पैसे भरून एन्जॉय करा तुम्ही जाताना, तिकडे सुद्धा असा व्ह्यू भेटणार नाही. आमच्या गावामध्ये असणारी अशी घरं आहेत, मातीची, सिमेंटची, साध्या पद्धतीने असणारा आमचा हा गाव. चला मित्रांनो, पटापट आता न्याहारी करून घेऊया आणि मग तुम्हाला परत भेटतो. आज भाकरीसोबत असणारा
कसले व्हिडिओ कुणाला माहिती?
वर्षाने एकदाच एक भाजी खायला भेटते, अशी अशी भाजी. चला मित्रांनो, हे बघा मित्रांनो, भाकरीबरोबर आज भाजी आहे, वालाची आमटी आहे, इकडे तिलाची चटणी आहे. आणि बघा, वर्षातनं एकदाच भेटणारी भाजी म्हणजे आळंबी, ती सुद्धा आहे.
चला मित्रांनो, तर न्याहारी करून घेऊया आणि आपल्याला जायचं आहे आता राशन कार्डच्या राशनच्या दुकानामध्ये. तिकडे राशनचा अंगठेसुद्धा द्यायचे, KYC करायचे. चला मित्रांनो, ही भाजी बघा. चला मित्रांनो, ज्या कामासाठी आलो आहे तो काम आम्ही पहिला करायला आलो आहे राशनच्या दुकानावरती. अजून आला नाही राशनच्या दुकानाला. इकडे सृष्टी बसले, इकडे अंकिता बसले, बरेच मंदिरे बसले.
ते आज येणार होते, मग आता आता दुपारी येते की कधी येते मी विचारते त्याला, ज्याने सांगितलं त्याला.
हा बघा, समोर असणारा नांदीचा तलाव
हम्म हम्म हम्म.
आणि इकडे झाडं आहेत.
चालेल चालेल.
तिकडे मनोहर जोशी यांचा बंगला आहे. पटापट कामं करतो आणि मग घरी जातो. घरी जाऊन थोडंसं शेतावरती पण जायचं आहे. बघूया कसं जमतं आहे ते.
हो, आज अर्धाच उद्या कामावर.
ही माझी शाळा आहे. 5वीपासून 8वीपर्यंत इथं माझं शिक्षण झालं आहे.
मोठी आहे आतमधून लांबलचक.
हे बघा, माझं गाव टोळवाडी. चला मित्रांनो, आता निघालो शेतावरती. चला बघूया, बोललो 2 तास आहेत तर त्याच्यात किती खणून वगैरे होईल तेवढा थोडंफार आई बाबांना मदत. बघा इकडं अंकिता चाललं आहे, पुढे सृष्टी आहे.
जुना
मित्रांनो, हा नजारा बघा. हा नजारा तुम्हाला कुठे बघायला भेटेल सांगा मला. हे तुम्हाला कोकणातच भेटेल. मुंबईला किती पैसे खर्च करून जरी तुम्ही गेलात ना तरी हा सुंदर असा नजारा बघायला भेटणारच नाही. हे बघा, तुम्हाला इथून सीन दाखवतो आमच्या गावचा. ही खाली आहे आमची नदी आहे आणि बघा चारी बाजूला डोंगर आहे. आणि बघा डोंगराच्या कुशीत बसलेलं माझं हे टोळवाडी असं गाव. बघा किती सुंदर आहे. हा नजारा सांगा तुम्हाला कुठे भेटेल का बघायला अशी हिरवळ. हे बघा इकडे ही लावणी झालेली आहे. चला मित्रांनो, पटापट जाऊया घरी. घरी शेतावर. घरापासून शेत पण जवळच आहे, काय 2 मिनिटावरती आहे. चला तर पटापट पटापट जाऊया. भरपूर वर्षांनी लॉकडाऊनमध्ये शेतावर शेती केली होती, त्याच्यानंतर आता ह्या आत्ता चाललं आहे. या किती जमतं आहे ते काम करायला. आणि आमच्याकडं अजून नांगरच धरतात. हे पावल ट्रेलर वगैरे आमच्याकडे नाही चालत, म्हणजे कोण आणत नाही, करत नाही, नांगरांनीच शेती करतात. हे बघा, ही आमची बैलजोडी.
बाबा नांगर धरायला चालले.
दृष्टी पळायला तो. हे बघा, हे आमची बैलजोडी.
ए, जवळ जाऊ नकोस.
पारंपरिक पद्धतीने नांगरकी करतात, शेतीसुद्धा पारंपरिक पद्धतीने करतात. हे बघा, ही दाढ केली आहे, म्हणजे आव्हान, आव्हान आमच्याकडे बोलतात. आणि खणून अशा मूठ बांधलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आमच्याकडे शेती करतात. प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, प्रत्येकाच्या गावोगावी वेगवेगळं असं असतं. आणि हे मूठ जेव्हा आव्हान खणतात ना, तेव्हा हे बसायला टेबल, त्याला काहीतरी म्हणतात, इवई का काहीतरी असं म्हणतात, तिवई तिवई, हे असे म्हणजे चिखलातले टेबल. शेतावरचा टी टाईम,
आजपर्यंत गेली
मोठी तो बैलाला.
शेतावरचा चहा पाणी टाईम झाला आता. चहा पिऊन झाले आणि आता परत नांगरायला चालू केलं. हे बघा, हा छोटा पाडा आहे तो या वर्षीचा नवीन आहे, यावर्षी त्याला नवीन शिकवला आहे, चालतो व्यवस्थित. मित्रांनो इकडे बघा, सृष्टीने चालू केलं खणायला.
माझा पण एक हातात.
शेतावरची कामं. तिकडे आई बसली, इकडे सृष्टी. माणसं सध्या कमी आहेत, 3 माणसं आमची पेशंट झाले, आजारी आहेत त्याच्यामुळे. चल चल पटापट हात चालव सृष्टी, वरती नको बघूस.
माझा दाखवा, तुला दाखवा.
हां, इकडे आता अंकिता सुद्धा गेले, बघूया किती हात चालवते फटाफट. ती तिकडे आई बसले. चला मित्रांनो, थोडंसं आव्हान करून घेऊया.
माझं द्या. हो. नाही तो
मित्रांनो, मूठ अशी घ्यायची, अशी फिरवायची, इथं अंगठा ठेवायचा, फिरवून परत अंगठा बाहेर काढून असं खाऊन घ्यायचं. नंतरला मग असं करायचं. हे अशी मूठ बांधून झाली.
मातीला येते ना.
लाईट लय कडक आहे. चला मित्रांनो, आता खणून झालं आहे आणि आता निघायला पण थोडासा टाईम राहिला आहे, त्यामुळे आता घरी जायला निघतोय. जेवणाची सुट्टी झाली आहे सर्वांची पण. चला मित्रांनो, तर घरी जायला निघतोय. आणि बोलून बघा एवढा थोडा एवढा अशी एवढी खंदणी केली. चला मित्रांनो, तर निघूया. आता लोक पण पहिल्यासारखे शेतामध्ये दिसत नाहीत कोण. हे बघा, पहिले खूप असायचे. मित्रांनो हे बघा, आमच्याकडे तुम्हाला पारंपरिक पद्धतीनेच नांगर दिसेल. पॉवर टिलर आमच्याकडे कोण जास्त वापरत नाही. पाऊस पण आहे ना, असं येऊन जाऊन आहे, म्हणजे असं मजबूत असा पाऊस नाही पडत आहे. आता आम्ही निघालो. बघा आमच्या इथून गावाचा नजारा बघा किती सुंदर दिसतंय. पावसामध्ये मित्रांनो भरपूर असे वनस्पती गावाला येतात, रुजतात. ते वर्षभर तुम्हाला दिसणार नाही, पावसाळ्यात दिसणार. आणि एक ही बघा, ही वनस्पती तुम्हाला दाखवतोय, बेडकी. हे बघा, हे हिला आम्ही पहिले लहानपणी असं करायचो, असं असं करून गुलाबाचा फुलसुद्धा होतो नाही ना.
फुल.
झाडं लय वाढलेत.
नाही हो. तो बघा एकदम झाडा आहे ते.
हां,
पण मस्त वाटतं, लय भारी वाटतं.
हा इथे एक आमचा इथे धबधबा आहे. हा बघा इथे,
आम्ही एकदा गेलेलो पोरी मी.
हा इथे एक आमचा धबधबा आहे आणि एक हा इथे एक धबधबा आहे. बघूया गणपती टाईम भेटला तर नक्की जाऊ. आता गावामध्ये मग सगळे घरं बंदच असतात. काही लोक आहेत ते शेतावरती राहतात, काही लोक इकडे. आमचं घर बघा, जुन्या पद्धतीत मातीच्या भिंती आहेत, कौलारू घर, मस्त एकदम. थोड्या वेळातच आता निघायची तयारी करायची आहे. तर झाली एक दिवसाची सुट्टी संपली, आता पुन्हा येऊ गणपतीची, ती गणपतीची वाट बघायला लागेल. तर चला मित्रांनो, आणि इथून माझ्या गावचा व्ह्यू बघा कसा दिसतोय ते बघा, सुंदर असं गाव आहे, कौलारू घरं. आमचं गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे.
चला मित्रांनो, थोड्या दिवसासाठी परत वाट बघावी लागेल इथून गणपतीपर्यंत. मित्रांनो, हा इकडचा हा रोड गेला आहे ना, तो महाड साईडला, महाड दापोलीला जॉईंट होतो आणि हा इकडून गेला आहे तो गोरेगाव नांदवी. चला मित्रांनो, आता आपण शाळेकडे जाऊया. बघा, रस्त्याच्या दोन्ही साईडने कसे हिरवळ झाले, पावसामुळे झाले. बघा, इकडे आमची खलाटी. बघा, पावसाळी किती सुंदर दृश्य होतात ना, सगळीकडे हिरवळ हिरवळ. बघा मित्रांनो, ही माझी शाळा आहे. ही इमारत नवीन आहे आणि ह्या ठिकाणी जी जागा आहे ना शिल्लक, तिथं आमची पहिली जुनी मराठी शाळा होती. खूप मजा मस्ती इथे केली. त्या आठवणी इथं आलो की थोड्याशा ताज्या होतात. आमची शाळा, स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, टोळवाडी. पुढे आहे सुस्वागतम. आत्ता काही कारणाने सगळे मुंबईकडे गेलेत, मुलं फॅमिलीसोबत मुंबईला गेलेत. त्याच्यामुळे आता गावाकडे कोण जास्त राहिलं नाही. त्यामुळे आता शाळा ह्या वर्षीपासून बंद झाली. तरी पण ज्या जुन्या आठवणी आहेत ना, त्या इथं खूपच आहेत. आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा हे सगळं काहीच नव्हतं. हा आमचा खेळायचा पटांगण होता असा राऊंडमध्ये. हा बघा, इथं आमची शाळा होती, इथे एंट्री होती आमची आणि हा पुरा असा पटांगण होता. हे आंब्याचं झाड होतं ते शाळेच्या साईडला. आता हा कसा दिवाळ आहे तसं हे दिवालाला होतं. इथून असा दिवाल होता आणि मग इकडे पण थोडंसं पटांगण होतं. खूप इकडच्या जुन्या जुन्या आठवणी आहेत, ते आता ह्या व्हिडिओमध्ये परत ताज्या होत आहेत. आता ह्या व्हिडिओत म्हणजे ही आठवण आता मी कायमस्वरूपी साठवून ठेवले कॅमेऱ्याच्या माध्यमातून. मित्रांनो, चला तर आता थोड्या वेळात निघूया. या मित्रांनो, वाल आहे, याच्यामध्ये तेव्हा आम्ही खूप मस्ती मस्ती जाम भरपूर मस्ती करायचो. हे समोर डोंगर दिसते ते देवळीचं डोंगर, देवळी म्हणून गाव आहे, तिकडचं डोंगर आहे. चला मित्रांनो, पाऊससुद्धा आज आहे पण एवढा नाही, थोडा थोडासा रिमझिम रिमझिम आहे, येतोय जातोय. आणि गणपतीत आलो तर तुम्हाला गावची सफारी करेनच नक्कीच. आता एवढं काय दाखवायला भेटलं का, एकच दिवसासाठी आलो होतो, पण माझं बाहेरचं काम पण होतं, राशन कार्डचं ते सुद्धा केलं. त्यानंतर आलो, थोडं आई बीला हेल्प करायला गेलो आव्हान काढायला आणि आता निघायची तयारी, ट्रेन पकडायला जायचं आहे किंवा पॅसेंजर.
चला मित्रांनो, आता निघूया. मित्रांनो, आमच्या गावची खासियत सांगायची तर हे बघा, आमच्या गावाला भेटलेला पुरस्कार आहे, ड्रीम विलेज टोळवाडी, आमच्या स्वप्नातील गाव, सुंदर आणि स्वच्छ गाव म्हणून आमच्या गावाला सन्मानित केलेला आहे, त्याचा पुरस्कार आहे. आणि हा इकडे बसस्टॉप आहे. चला मित्रांनो, आलो होतो वीज स्टेशनला, जाऊन तिकीट काढतो आणि मग भेट. ट्रेन किती वाजता येते ते 4 तास टाईम दाखवला आहे ॲपवरती. आता बघा वीज स्टेशन कसा दिसतोय दिवसाचा आणि रात्रीचा कसा दिसत होता. जुना तिकीट काउंटर हा इथे समोर होता मित्रांनो, आता हा तिकीट काउंटर इथे आला आहे प्लॅटफॉर्मवरतीच. दिवसाभरचा टाईम टेबल आहे. निसर्गाच्या सानिध्यात आणि स्टेशनवरती वडापाव पार्टी, वडापाव खाते. इथं आलो की नेहमी आम्ही खातोच आम्ही, टेस्ट पण खूप सुंदर असते. मित्रांनो, वडापाव खायला.
घेतला ना.
मित्रांनो, वडापाव खाऊन झाला, तेवढ्याच थोड्या वेळाने गाडी आली. बघूया आता गाडीला किती गर्दी आहे वगैरे. मित्रांनो, हे बघा, बसायला सीट नाही आहे इथे, पुढे एक सिंगल सीट आहे, ते अंकिता ॲडजस्ट करणार आहे. आणि मग आपण गाडी चालू झाली, मग बाहेरचे नजारे बघत बघत आपण मुंबईच्या दिशेने रवाना होत होतो. चला मित्रांनो, घरी आलो. खूप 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 म्हणजे खूप थकलोय आणि कालची पण झोप होती ती पण झोप पुरी नाही झाली. सृष्टीची पण थोडीशी चिडचिड चिडचिड होते झोपेमुळे. तर चला मित्रांनो, बघा आता घरी आलो, जेवण काय बनवलं आहे ना आणि भूक पण तशी एवढी आहे ना. तर मग इकडे हे काय फ्रँकी आणले आणि दाबेली आणि हा कालाखट्टा. मग बघूया आपण, झोप खूप येते, सृष्टी पण जाम कंटाळले, पण ती कालची रात्रीची झोप पण नाही पुरी झाली आणि आज सकाळी पण आम्हाला लवकर उठायचं आहे.
सकाळी पुन्हा लवकर उठायचं.
लवकर उठलो, तिकडून ह्याचं काम करून आलो आणि मग शेतावरती गेलो थोडंसं आईला हेल्प करायला. झोप पुरी झालीच म्हणजे झोप भेटलीच नाही, झोपायला भेटलंच नाही. चला मित्रांनो, आत्तापुरती ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही व्हिडिओ पुरी गावचीच होती आणि थोडंसं ट्रॅव्हलिंगचं. तर चला, बाय.
हॅलो.
बाय.
हॅलो.